हा, म्हणजे त्यानिमित्तानं माणसं एकमेकांकडे येतात जातात, गाठीभेटी होतात. नाही तर काय, हल्ली प्रत्येक जण आपापल्या व्यापातच असतो, नाही का?
हो ना, अगदी खरं आहे. आज सणाच्या निमित्ताने तुम्ही आमच्याकडे आलात, <laughs> खूप बरं वाटलं.
हो.
आणि ना त्या दिवशी माझं विचारायचं राहून गेलं, पण अ, तुमचे मिस्टर नाही दिसत आहेत कुठे. हो ना. ते नाही आले?
Good question. ते येत नाहीत कुठे.
का?
त्यांचं पटत नाही.
नाही, हरकत नाही. म्हणजे संसार म्हटला की छोट्या मोठ्या कुरबुरी होतच राहतात हो.
नाही नाही, पण हे काही नाही, छोटे मोठे रुसवे फुगवे, बाकी बाकी काही नाही. हा.
हो.
काही नाही सर, नात्यात थोडं जरी प्रेम असलं ना तरी गैरसमज दूर व्हायला वेळ लागत नाही.
आणि.